नमस्कार मंडळी, भाद्रपद शुद्ध चतुर्थी ते अनंत चतुर्दशीपर्यंत चालणाऱ्या गणपतीच्या सर्वात आवडत्या लोकप्रिय अशा उत्सवासाठी तुम्हाला सगळ्यांना शुभकामना. साप्ताहिक राशिभविष्य दिनांक आठ सप्टेंबर ते चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस. या आठवड्यात ज्या राशीला जो शुभरंग आहे त्याचा बॅकग्राऊंड त्या त्या राशींना देण्यात आलेला आहे. तेव्हा हे तुम्हाला कसं वाटलं हे नक्की कमेंट करून कळवा. मेष रास, ह्या आठवड्याची सुरुवात काहीशी आपल्या व्यस्ततेने व व्यग्रतेने होईल. आठवड्याच्या सुरुवातीस मेष राशीच्या जातकांच्या कार्यक्षेत्राशी संबंधित समस्यांचे निराकरण करण्यात जास्त परिश्रम व प्रयत्न करावे लागतील. ह्या दरम्यान वरिष्ठांचे व कनिष्ठांचे अपेक्षित सहकार्य न मिळाल्याने मनास थोडेसे वाईट वाटू शकते. एखाद्या विशिष्ट व्यक्तीच्या सहकार्याने व्यवसाय वृद्धीची कामना पूर्ण होईल. तसेच ह्या दिशेचे केलेले सर्व प्रयत्न यशस्वी होतील. आपल्या वैवाहिक प्रणयी जीवनासाठी हा आठवडा सामान्य आहे. जोडीदाराशी संबंध सामान्य राहतील. जोडीदाराच्या सहवासात हसत खेळत हा आठवडा जाणार आहे. वैवाहिक जीवन सुखद असेल. आठवड्याच्या उत्तरार्धात आपल्या कामांच्या बाबतीत इतरांच्या भरवशावर मात्र राहू नका, अन्यथा नुकसान सोसावे लागू शकते. या आठवड्यात आपल्याला कामाव्यतिरिक्त आपल्या प्रकृतीची काळजी घेणं आवश्यक आहे. अशावेळी आपली दिनचर्या व आहार योग्य तो ठेवावा. मेष राशीसाठी ह्या आठवड्याकरता शुभ रंग आहे नारिंगी, शुभ अंक आहे पाच आणि शुभवार आहे बुधवार. वृषभ रास वृषभ रास वृषभ राशीच्या जातकांसाठी हा आठवडा मिश्र फलदायी असणार असून आठवड्याच्या सुरुवातीस एखाद्या होऊ घातलेल्या कामात अचानकपणे मोठी अडचण निर्माण होऊ शकते. त्यामुळे निराश होऊ नका, आपण प्रयत्न करत राहा. या दरम्यान प्राप्तीची साधने बाधित झाल्याने व अनावश्यक वस्तूंवर पैसा खर्च झाल्याने आर्थिक चिंता भेडसावू शकते. नोकरी करणाऱ्या व्यक्तींना अपेक्षित जागी बदली, पदोन्नती किंवा कार्यक्षेत्रातील बदल करण्यासाठी अजून थोडी प्रतीक्षा करणे आवश्यक आहे. आठवड्याच्या मध्यास व्यापाऱ्यांना अपेक्षित लाभप्राप्ती होईल. या दरम्यान व्यापारानिमित्त केलेले प्रवास लाभदायक ठरतील. आठवड्याच्या उत्तरार्धात आपणास अनुकूल असे काही घटना घडू शकतात. आठवड्याच्या अखेरीस मुलांशी संबंधित एखादी चांगली मोठी बातमी मिळू शकते. आपले प्रेमसंबंध या आठवड्यात दृढ होतील. जोडीदाराशी सामंजस्य वाढेल. जोडीदाराकडून एखादी भेटवस्तू देखील तुम्हाला मिळू शकते. दाम्पत्य जीवनात जोडीदाराकडून सुख व सहकार्य मिळणार आहे.
वृषभ राशीच्या जातकांसाठी ह्या आठवड्याचा शुभ रंग आहे हिरवा, शुभ अंक आहे दोन आणि शुभवार आहे मंगळवार. मिथुन रास. मिथुन राशीच्या जातकांसाठी या आठवड्यात प्रगतीच्या अनेक संधी निर्माण होणार आहेत. असे असले तरी ह्या संधीचा लाभ घेण्यासाठी आपण आपल्या वेळेचे आणि ऊर्जेचे नियोजन केल्यास येणाऱ्या प्रत्येक संधीचा आपण सदुपयोग करू शकाल. या दरम्यान कामानिमित्त जवळचे किंवा दूरवरचे प्रवास करावे लागू शकतात. हे प्रवास दमछाक करणारे मात्र लाभदायक असतील. वैवाहिक जीवनात विचारपूर्ण वाटचाल करावी लागेल. आठवडा अखेरीस कुटुंबियांसह एखाद्या सहलीचे आयोजन कराल. आठवड्याच्या मध्यास एखादी कौटुंबिक समस्या आपल्या चिंतेचे कारण होऊ शकते. या दरम्यान आपणास आपल्या प्रकृतीची काळजीसुद्धा घ्यावी लागेल. प्रकृतीकडे दुर्लक्ष केल्यास रुग्णालयात दाखल व्हावे लागू शकते, तेव्हा योग्य ती काळजी घ्या. परीक्षेची, स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना अपेक्षित यशप्राप्तीसाठी अधिक परिश्रम घ्यावे लागतील. एखाद्या विशेष व्यक्तीच्या मदतीने एखाद्या लाभदायी योजनेत सहभागी होण्याची संधी मिथुन राशीच्या जातकांना या आठवड्यात मिळू शकते, तेव्हा त्या संधीचा योग्य तो उपयोग करून घ्या. मिथुन राशीसाठी या आठवड्याचा शुभ रंग आहे हिरवा, शुभ अंक आहे पाच आणि शुभवार आहे बुधवार. कर्क रास. कर्क राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात आपणास उत्तम नशिबाची साथ मिळणार आहे. त्याची प्रचिती आठवड्याच्या सुरुवातीलाच तुम्हाला येईल. कार्यक्षेत्री वरिष्ठ व कनिष्ठ आपणास सहकार्य करत असल्याचे दिसून येईल. आपण आपल्या परिश्रमाच्या व पुरुषार्थाच्या जोरावर सर्व अपूर्ण कामे पूर्ण करण्यात ह्या आठवड्यात यशस्वी व्हाल. जमीन, घर किंवा वाहन यांचे सौख्य या आठवड्यात प्राप्त होईल. या दरम्यान आपणास आपल्या स्पर्धकांना जोरदार टक्कर द्यावी लागू शकते. आपण जर व्यवसाय वृद्धी किंवा व्यवसायात बदल करण्याचा विचार करत असाल तर कर्क राशीच्या जातकांनी ह्या पुढचे पाऊल विचारपूर्वक उचलणे गरजेचे आहे. कोणतेही मोठे पाऊल उचलण्यापूर्वी आपल्या हितचिंतकाचा सल्ला घेण्यास विसरू नका. आठवड्याच्या उत्तरार्धात एखाद्या महिला मित्राच्या मदतीने आपण आपल्या समस्यांचे निराकरण करण्यात यशस्वी व्हाल. हा आठवडा वैवाहिक जीवनासाठी अत्यंत शुभफलदायक आहे. कुटुंबीय आपल्या प्रेमसंबंधांचा स्वीकार करून विवाहासाठी अनुमती ह्या आठवड्यात देऊ शकतात. जोडीदारासह हसत खेळत वेळ घालवण्याची संधी ह्या आठवड्यात मिळून दाम्पत्य जीवन सुखद असे होणार आहे. कर्क राशीसाठी ह्या आठवड्याचा शुभ रंग आहे तपकिरी, शुभ अंक आहे नऊ आणि शुभवार आहे सोमवार. सिंह रास. सिंह राशीच्या जातकांसाठी हा आठवडा आपणास मानसिक व सामाजिक यश मिळवून देणारा ठरणार आहे. आठवड्याची सुरुवातच शुभदायक घटनेने घडेल, जी आपल्या सन्मानात वाढ करण्यास मदत करेल. आपणास एखाद्या कार्यामुळे कार्यक्षेत्री किंवा समाजात सन्मानित केले जाऊ शकते. एखादा छोटासा पुरस्कार आपणास मिळू शकतो. परदेशात जाऊन शिक्षण घेण्याची किंवा कारकीर्द घडवण्याचा विचार जर आपण करत असाल तर सिंह राशींच्या व्यक्तींसाठी हा आठवडा शुभफलदायक ठरणार आहे. आपली सर्व स्वप्ने साकार होऊन आपणास यशप्राप्ती मिळेल. आठवड्याच्या मध्यात व्यापारी वर्गासाठी अत्यंत शुभदायक घटना घडतील. आपण आपल्या आहारावर व दिनचर्येवर मात्र विशेष लक्ष द्या. ह्या आठवड्यात सट्टा, लॉटरी किंवा शेअर बाजारात आर्थिक गुंतवणूक शक्यतो टाळलेली बरी. आपणास निव्वळ कष्ट केल्यानेच ह्या आठवड्यात लाभ होणार आहेत. ज्या वैवाहिक कुटुंबांना जीवनात कटुता आली असेल त्यांना ह्या महिन्यात ह्या माफ करा ह्या आठवड्यात मित्राच्या मदतीने ती कटुता, गैरसमज दूर करता येतील. आपले प्रेमसंबंध अधिक दृढ करण्यासाठी आपल्या जोडीदाराच्या भावनांचा आदर करावा लागेल. दाम्पत्य जीवन ह्या आठवड्यात सिंह राशीच्या जातकांचे सुखकारक असणार आहे. सिंह राशीच्या जातकांचे ह्या आठवड्याचा शुभ रंग आहे निळा, शुभ अंक आहे एक आणि शुभवार आहे सोमवार. कन्या रास. कन्या राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात आपण प्रत्येक गोष्ट धीराने आणि संयमाने केलेली चांगली. घाई गडबडीत किंवा दबावाखाली काम करणे शक्यतो टाळा. विशेषतः आठवड्याच्या सुरुवातीस कामाचा भार जास्त असण्याची संभावना असल्याने आपण योग्य नियोजन करा. कार्यक्षेत्री आपल्या कामात खोडा घालण्याचा प्रयत्न करणाऱ्या लोकांपासून दूर राहिलेलं बरं. आपल्या योजना कार्यान्वित करण्यापूर्वी आपण जर त्याचे गुणगान केले तर त्रासापासून दूर राहता येईल. म्हणजेच डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर ठेवा, जेणेकरून तुमचे हितशत्रू आपोआप नामोहरम होतील. व्यापाऱ्यांना आर्थिक देवाणघेवाण करताना ह्या आठवड्यात सतर्क राहणे आवश्यक आहे. उदाहरणार्थ ऑनलाईन पेमेंट करताना कन्या राशीच्या जातकांनी ह्या आठवड्यात विशेष काळजी घ्यावी. या आठवड्यात आपले आपल्या जोडीदारासोबतचे संबंध अधिक दृढ आणि चांगले होऊ शकतात, परंतु आपणास आपल्या बोलण्यावर नियंत्रण ठेवावे लागेल. मैत्रीचे रूपांतर प्रेमात होऊ शकते, परंतु त्याचे प्रदर्शन करणे टाळा, अन्यथा आपणास त्रासास सामोरे जावं लागू शकते. वैवाहिक जोडीदाराशी प्रेम सामंजस्य टिकवून ठेवणे आपल्यासाठी व आपल्या जोडीदारासाठी दोघांसाठी तसेच आपल्या कुटुंबियांसाठी देखील शुभकारक ठरणार आहे. कन्या राशीसाठी या आठवड्याचा शुभ रंग आहे सोनेरी, शुभ अंक आहे नऊ आणि शुभवार आहे मंगळवार. तूळ रास. तूळ राशीच्या जातकांसाठी हा आठवडा आपल्यासाठी वास्तविकतेसह विभिन्न परिस्थितींचा सामना करण्याचा असू शकतो, तेव्हा याची मानसिक तयारी आधीच करून घेतलेली बरी. या आठवड्यात आपणास सांसारिक प्रवासावर लक्ष केंद्रित करावे लागू शकते. हे प्रवास आपल्यासाठी लाभदायी होऊ शकतात. आठवड्याच्या उत्तरार्धात व्यावसायिकांच्या जीवनात काही समस्या येऊ शकतात. या दरम्यान तूळ राशीच्या जातकांनी आपणास आपल्या व्यवसायात अपेक्षित लाभ न झाल्याने त्रास होणार नाही याची योग्य ती काळजी घ्या. नकारात्मक गोष्टींपासून स्वतःला दूर ठेवा. हा आठवडा आपल्यासाठी उत्तेजना आणि आव्हानाने भरलेला आहे. कार्यक्षेत्री मात्र लक्ष केंद्रित करण्याचे संकेत मिळू शकतात, तेव्हा आपल्या व्यवसायावर लक्ष केंद्रित करा. जे नोकरी करत आहेत त्यांना अधिकारी व्यक्तींनी सोपवलेल्या जबाबदारीवर लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. आपणास सतर्क राहणे गरजेचे आहे. हा आठवडा तूळ राशीच्या जातकांना संबंधाच्या दृष्टीने सुद्धा वादग्रस्त होऊ शकतो, तेव्हा आपल्याबद्दल गैरसमज होणार नाहीत याची योग्य ती काळजी घ्या. समस्यांना संयमाने व विचारपूर्वक सामोरे जा, जेणेकरून आपणास अपेक्षित समाधान प्राप्त होईल. प्रवासाच्या बाबतीत मात्र सतर्क सतर्क राहा. खिसा पाकिट सांभाळा आणि सुरक्षा नियमांचे पालन करा. तूळ राशीच्या जातकांना ह्या आठवड्याचा शुभ रंग आहे लाल, शुभ अंक आहे दोन आणि शुभवार आहे मंगळवार. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी ह्या आठवड्यात आपल्याला संधीच्या जोडीने थोडा त्रास देखील येणार आहे. म्हणजे सुख येईल पण त्याबरोबर काही दुःख देखील येऊ शकतं. तेव्हा मानसिक तयारी ठेवून द्या की सुखाबरोबर आपल्याला दुःख देखील त्याला देखील तोंड द्यायचं आहे. आपणास आपल्या कार्यात अधिक परिश्रम करावे लागतील. यश मिळण्यास विलंब होऊ शकतो, मात्र आपला प्रयत्न सोडू नका. ज्या व्यक्ती भागीदारीत व्यवसाय करत आहेत अशा वृश्चिक राशीच्या जातकांना भागीदारीतून निर्माण केल्या जाणाऱ्या त्रासाचा सामना करावा लागू शकतो. अशावेळी आपण भावनेच्या आहारी जाऊन कोणताही निर्णय घेऊ नका, अन्यथा आपणास आर्थिक नुकसान सोसावे लागू शकते. आठवड्यात वृश्चिक राशीच्या विद्यार्थ्यांना अभ्यासाकडे अधिक लक्ष देण्याची गरज आहे. वैवाहिक जीवनात सुद्धा आपण सतर्क राहावे लागेल. आपणास आपल्या जोडीदाराच्या निराशा व त्याच्या गरजेच्या व्यतिरिक्त भावनांचा सन्मान ठेवावा लागेल. त्यांच्याशी संवाद साधून मतभेद दूर करण्याचा प्रयत्न करा. एक उत्कृष्ट वैवाहिक जोडीदारासाठी हे आवश्यक आहे. एकमेकाच्या भावनांचा विचार करून संवादाच्या मा माध्यमातून मतभेद दूर करण्याचा प्रयत्न वृश्चिक राशीच्या जातकांनी या आठवड्यात करणे आवश्यक आहे. वृश्चिक राशीच्या जातकांना ह्या आठवड्याचा शुभ रंग आहे जांभळा, शुभ अंक आहे पाच आणि शुभवार आहे बुधवार. धनुरास. धनुराशीच्या जातकांसाठी या आठवड्यात सकारात्मक व उत्साहजनक असण्याची संभावना अधिक आहे. कार्यक्षेत्री आपणास महत्त्वाची जबाबदारी मिळण्याची शक्यता आहे. आपल्या कामगिरीची प्रशंसा होणार आहे. व्यापाऱ्यांच्या जुन्या व नवीन योजना यशस्वी होऊन प्रगती मिळणार आहे. आपल्या काही कामात आव्हाने येऊ शकतात, परंतु आपली बुद्धिमत्ता व संयमाच्या जोरावर आपण ही आव्हाने परतवून लावू शकाल. व्यापार विस्तार करण्याच्या विचारात असणाऱ्या व्यापाऱ्यांसाठी हा आठवडा महत्त्वाचा आहे. स्पर्धा परीक्षेत जे धनुराशीचे जातक स्पर्धा परीक्षेसाठी तयारी करत आहेत त्यांना यशस्वी होण्यासाठी मेहनत करणाऱ्या विद्यार्थ्यांना एखादी चांगली बातमी या आठवड्यात मिळू शकते. मात्र यशाने हुरळून जाऊ नका. हा आठवडा आपण आपल्या जोडीदारासह उत्तम समन्वय व सामंजस्य निर्माण करून उत्तम वेळ व्यतीत कराल. आपले वैवाहिक जीवन ह्या आठवड्यात सुखद असे असणार आहे. आपणास आपल्या जोडीदाराचे ह्या आठवड्यात पूर्ण सहकार्य मिळणार आहे. धनुराशीच्या जातकांसाठी ह्या आठवड्याचा शुभ रंग आहे निळा, शुभ अंक आहे तीन आणि शुभवार आहे मंगळवार. मकर रास. मकर राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात कठीण व आव्हानात्मक अशा परिस्थितीला तोंड द्यायला लागू शकते. आपणास कुटुंब व घराशी संबंधित मुद्द्यांचा सामना करावा लागू शकतो, जो आपणास त्रास देऊ शकतो. नोकरी करणाऱ्या व्यक्तींनी आपले वरिष्ठ व सहकारी यांना सहकार्य करण्याचा प्रयत्न करावा. आपला कष्टाळू व समर्पित होण्याचा दृष्टिकोन मकर राशीच्या जातकांना या आठवड्यात यशकीर्ती मिळवून देईल. आपल्या जोडीदारांच्या भावनांचा सन्मान करून त्यांचे सहकारी व्हा. आपणास तणावापासून दूर राहण्याचा प्रयत्न करावा लागेल. नियमित व्यायाम, आहार व आराम याचे पालन केल्यास आपण उत्तम आरोग्य प्राप्त करू शकाल. जर आरोग्यविषयक एखादी समस्या असेल तर त्याकडे लक्ष देऊन योग्य उपचारासाठी तज्ज्ञ चिकित्सांचा तज्ज्ञ चिकित्सकाचा सल्ला घ्यावा. जीवनात कठीण परिस्थिती व आव्हाने येतात व जातात हे लक्षात ठेवावे. याकडे एक संधी म्हणून पाहावे, जी आपणास विकास व स्वयंसाठी परिवर्तनाची संधी देते. संघर्षाच्या माध्यमातून आपण स्थायी समाधान व समृद्धीच्या दिशेने ह्या आठवड्यात वाटचाल करू शकाल. मकर राशीसाठी या आठवड्याचा शुभ रंग आहे पांढरा, शुभ अंक आहे सात व शुभवार आहे मंगळवार. कुंभ रास. कुंभ राशीच्या जातकांसाठी हा आठवडा काहीसा दिलासादायक असणार आहे. आपली कामे वेळेवर पूर्ण होतील, त्यामुळे आपला आत्मविश्वास वाढणार आहे. मित्रांच्या मदतीने आपली स्थगित झालेली कामे आपण पूर्णत्वास न्याल. रोजगारात येणारे अडथळे दूर होतील. आपणास आपल्या प्रकृतीची काळजी घ्यावी लागेल. शारीरिक व मानसिक कष्टांच्या बाबतीत सतर्क राहावे लागेल. प्रकृतीच्या बाबतीत अधिक काळजी घ्या. लहान सहान समस्यांकडे, आरोग्य संदर्भात गोष्टींकडे दुर्लक्ष करू नका, अन्यथा आपणास रुग्णालयात दाखल होण्याची वेळ येऊ शकते. तेव्हा योग्य ती काळजी घ्या. आठवड्याच्या उत्तरार्धात कुंभ राशीच्या जातकांना आपल्या व्यवसायाशी संबंधित एखादा मोठा निर्णय घेण्यापूर्वी आपल्या हितचिंतकांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. कोणत्याही प्रकारची जोखीम असणाऱ्या योजनेत आर्थिक गुंतवणूक सध्या तरी टाळलेली बरी. या आठवड्यात आपल्या प्रणयी जीवनाची ईर्ष्या करणाऱ्या व्यक्तींपासून सावध राहावे लागेल. आपले वैवाहिक जीवन, दाम्पत्य जीवन सुखद असणार आहे. जोडीदाराशी उत्तम समन्वय कुंभ राशीचे जातक ह्या आठवड्यात साधणार आहेत. कुंभ राशीच्या जातकांना ह्या आठवड्याचा शुभ रंग आहे गुलाबी, शुभ अंक आहे पाच आणि शुभवार आहे मंगळवार. मीन रास. मीन राशीच्या जातकांसाठी हा आठवडा शुभ व सौभाग्यदायी होण्याचे संकेत आहेत. आपल्या कारकिर्दीत व व्यापारात यशस्वी होण्याच्या अनेक संधी या आठवड्यात तुम्हाला प्राप्त होतील. त्यामुळे आपल्या कुटुंबात आनंदाचे वातावरण निर्माण होणार आहे. आपणास आपल्या सुखसोयींसाठी पैसा खर्च करावा लागू शकतो. आपण आपल्या कार्यक्षेत्री मिळालेल्या जबाबदाऱ्या उत्तम प्रकारे पूर्ण करण्यात यशस्वी व्हाल. असे असले तरी मीन राशीच्या जातकांनी स्वजनांच्या भावनांकडे लक्ष दिलेले भले. त्याकडे दुर्लक्ष करू नका. त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न करा. आपण जर ह्यापूर्वी एखादी आर्थिक गुंतवणूक केली असेल तर ह्या आठवड्यात त्या गुंतवणुकीतून तुम्हाला चांगला आर्थिक लाभ मिळू शकतो. नोकरी करणाऱ्या मीन राशीच्या जातकांसाठी प्राप्तीचे नवीन स्रोत उपलब्ध होतील. व्यवसाय वृद्धीसाठी एखाद्या प्रतिष्ठित व्यक्तीकडून महत्त्वाचा प्रस्ताव मिळू शकतो. आपण जर एखाद्या व्यक्तीसमोर आपल्या प्रेमाची कबुली देऊ इच्छित असाल तर हा आठवडा त्यासाठी अनुकरणीय आहे. आपले दाम्पत्य जीवन सुखकारक असेल. आपण आपल्या जोडीदाराबरोबर सलोख्याचे संबंध ठेवाल. आरोग्य ह्या आठवड्यात मीन राशीच्या जातकांचे सर्वसामान्य राहणार आहे. मीन राशीसाठी या आठवड्याचा शुभ रंग आहे लाल, शुभ अंक आहे दोन आणि शुभवार आहे रविवार. हे होते मेष ते मीन ह्या बारा राशींचे दिनांक आठ ते चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस ह्या कालावधीचे साप्ताहिक राशी भविष्य. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनेल ज्यांनी सबस्क्राईब केले नसेल त्यांनी सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.